कोर्टाची पायरी चढू नये असं म्हणतात खरं, पण नाशिक कोर्टाची इमारत बघितलीच पाहिजे, सरन्यायाधीश भूषण गवईंचं वक्तव्य. उद्धव ठाकरेंबाबतही बोलले. शहाण्यानं कोर्टाची पायरी चढू नये असं म्हणतात ते खरं आहे, पण नाशिक कोर्टाची इमारत बघितलीच पाहिजे असं वक्तव्य सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केलं आहे. उद्धव ठाकरे यांनी भूमिपूजनावेळी अपेक्षा व्यक्त केली होती. उद्घाटन कार्यक्रमाला आपण दोघे उपस्थित राहू असं त्यांनी म्हटलं होतं, पण योग नव्हता असं देखील त्यांनी म्हटलं आहे. शनिवार दिनांक 27 नाशिक जिल्हा न्यायालयाच्या नूतन इमारतीचे उद्घाटन आणि वाहनतळ इमारतीचे भूमिपूजन सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमातून ते बोलत होते. सरन्यायाधीश भूषण गवई म्हणाले की नाशिकला सुंदर आणि आधुनिक इमारत मिळालेली आहे. देशात कुठेही अशी इमारत नाही. बाहेरून सुंदर आहे, आतमध्ये कॉर्पोरेट लुक आहे. सरकारी इमारतीत आले असे वाटत नाही. प्रधान न्यायमूर्तीचे कक्ष सरन्यायाधीशांसारखे आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना भूमिपूजन माझ्या हस्ते झाले आणि उद्घाटन करण्याची संधी मला मिळाली. अभय ओक आणि इतरांनाही जागा मिळवण्यासाठी प्रयत्न केले. कोल्हापूरच्या सर्किट बेंचसाठी मकरंद कर्णिक आणि विलास गायकवाड या दोघांनी काम केलं. लोक टीका करतायत, महाराष्ट्र विकास कामात मागे आहे, पण महाराष्ट्रामध्ये अनेक चांगल्या इमारती उभ्या राहिल्या आहेत. देशातील कुठल्याही तालुक्यात अशी इमारत नसणार. महाराष्ट्राच्या बांधकाम विभागाचे मी कौतुक करतो. मुंबई उच्च न्यायालयाच्या इमारतीचं काम लवकरच सुरू होणार आहे. उद्धव ठाकरे यांनी भूमिपूजनावेळी अपेक्षा व्यक्त केली होती. उद्घाटन कार्यक्रमाला आपण दोघे उपस्थित राहू असंही त्यांनी म्हटलं होतं, पण योग नव्हता असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
गेल्या 6 वर्षामध्ये मी जवळपास देशाच्या सर्वच भागामध्ये फिरत असतो आणि माझ्या मते देशामध्ये कुठल्याही राज्यामध्ये एवढी अतिशय सुंदर अशी इमारत मी बघितलेली नाही. बिल्डिंगमध्ये गेल्यावरती जेव्हा आम्ही थोडं दुरून बघत होतो तर बाहेरून तर ती सुंदर आहेच, पण आतून पूर्ण तिला कॉर्पोरेट लुक आहे. म्हणजे असं वाटत नाही की आपण कुठल्या शासकीय इमारतीमध्ये प्रवेश करतो आहोत. प्रधान जिल्हा न्यायाधीश साहेबांचा जो चेंबर आहे त्यांना मी म्हटलं की चीफ जस्टिस ऑफ इंडियापेक्षा मोठा चेंबर आहे तुमचा. तर मी सर्वप्रथम श्री जगमलानी, ठाकरे साहेब, अविनाश भिडे, जायभावे साहेब आणि सर्व नाशिक जिल्ह्यातील न्यायाधीश, नाशिक जिल्ह्यातील कर्मचारी, वकील संघाचे सर्व सदस्य, वकील बंधू भगिनी आणि नाशिक जिल्ह्यातील सर्व पक्षकारांचं हार्दिक अभिनंदन करतो की त्यांना अतिशय सुंदर अशी इमारत आज मिळालेली आहे.
या इमारतीचं भूमिपूजन करण्याचं सौभाग्य मला लाभलं 2019 साली, ज्यावेळेला मी सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश झालो. त्यानंतर पहिल्यांदा ज्यावेळेला पहिला कार्यक्रम माझा महाराष्ट्रात नाशिकला झाला आणि त्यावेळेला माननीय उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री होते आणि ठाकरे साहेबांनी भाषणात म्हटलं, आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे की या बिल्डिंगचं उद्घाटन आपण गवई साहेबांच्या हस्ते करतो, भूमिपूजन गवई साहेबांच्या हस्ते करतो. या बिल्डिंगचं उद्घाटन सुद्धा त्यांच्याच हस्ते 2025 मध्ये आपण करू. आणि खरोखर हा एक चांगला योगायोग आहे की ज्या बिल्डिंगचं भूमिपूजन करण्याची संधी मला मिळाली, त्याच अतिशय सुंदर अशा इमारतीचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळते आहे.
Bureau report, SBN Marathi, Nashik.